पार्थू, जंक फूड खातेस? तुला किती वेळा सांगितलं जंक फूड खाऊ नको म्हणून, तुलाच हानिकारक आहे ना, पोट बीट दुखेल ते. आणि घरात एवढा नाश्ता केला असता जंक फूड कशाला खायला पाहिजे? पहिल्यांदा दे इकडे दे. हं.
तुझी आईस असते ना तर तुझं लाड केलं असतं गो बाय. शेवटी सावत्र ती सावत्र आहेस गो बाय. रडू नको, रडू नको ना ना.
आह, आह. पार्थू बाळा, काय झालं? अगं तुला तर ताप आलाय.
आई, तू अजून जागी आहेस?
हो रे बाळा, रात्रभर तुला ताप होता ना, म्हणून मला काळजी वाटली तुझी. सावत्र असले ना तरी आई आहे ग तुझी मी.
दीदी, आपण बाहेर खेळायला चल.
काही नको, तिला बाहेर नेऊ नको. तिच्या या काळेपणामुळे सगळी लोक मला बाहेर असतात. हं. पार्थवी, हे बघ तुला छान असे कपडे आणलेले आहेत.
आई, मला पण नवीन ड्रेस देशील का?
तुला तुला कशा नवीन कपडे पाहिजे? तुला तर घरातच राहायचं आहे. आणि हो, तुला नवीन कपडे घालून तुझा काय रंग बदलणार आहे का? काळी कुठली.
देवा, तू दीदीला एवढी मोठी शिक्षा का दिलीस? मला पण दीदीसारखी काळी बनव, जेणेकरून मी पण दीदीसोबत घरात राहू शकेन. आई आई काय झालं?
चपाती करताना हातच भाजला. हे बघ पार्थू, संध्याकाळी तुम्ही यात्रेला जाणार आहात ना, तेव्हा नीट जाओ यात्रेत. आणि हे दोघांना पैसे घ्या आणि तुम्हाला काय हवे ते खा. हा
जय, आपण यात्रेतून काय घेऊया?
मम्मीसाठी काय घेऊया? मम्मी, आम्ही आलो.
मम्मी, आम्ही आलो.
आलात? चांगली कशी गेली यात्रा? काय काय खाल्लं?
मम्मी मम्मी डोळे बंद कर, आम्ही बघ तुला काय आणलंय.
काय बरं?
हा चिमटा तुझ्यासाठी.
तुझा हात भाजतो ना म्हणून.
आज पगार झालाय, आज तिघांना पण कपडे घेतो. खूप दिवस त्यांना कपडे नाही घेतले. हे बघा, तुम्हाला सगळ्यांना कपडे आणलेत.
तुम्हाला?
मला मला काय करायचे नवीन कपडे, माझं मी नंतर बघेन, तुम्ही घाला पहिले.
पार्थवी, पप्पाही त्यांना कपडे नाही घेतले. एक आयडिया करूया. हे घ्या, तुमच्यासाठी कपडे आणलेत.